नमस्कार, आपण पाहत आहात Royal Maharashtra News. सत्य, निर्भीड, निष्पक्ष आणि विश्वासार्ह पत्रकारितेचा आवाज. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातील महत्त्वाच्या घडामोडी, बातम्या आणि जनतेच्या भावना थेट तुमच्या समोर.
रहिमतपूर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटातील पदाधिकाऱ्यांचा भाजपमध्ये प्रवेश. रहिमतपूर येथे आमदार मनोजदादा घोरपडे यांच्या उपस्थितीत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटातील प्रमुख पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी भारतीय जनता पक्षात जाहीर प्रवेश केला. आगामी निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर झालेला हा पक्षप्रवेश भाजपची संघटना मजबूत करण्यास मोठी मदत करणार आहे. या कार्यक्रमाला महाराष्ट्र राज्य महिला उपाध्यक्ष चित्रलेखा माने आणि रहिमतपूर नगरपरिषद विरोधी पक्षनेते निलेश माने यांची विशेष उपस्थिती होती. भाजपमध्ये प्रवेश करणाऱ्या मान्यवरांमध्ये किरण शिवाजीराव भोसले, सहसचिव, चौंडेश्वरी शिक्षण संस्था व सचिव, वसुंधरा गुळ प्रक्रिया उद्योग रहिमतपूर, दिलीप खंडू पवार, संचालक, रहिमतपूर विकास सेवा सोसायटी, दादासो पवार, स्वीकृत संचालक, रहिमतपूर विकास सेवा सोसायटी, डॉक्टर राजेंद्र शिवाजीराव भोसले, राजेंद्र भोसले शाखा प्रमुख, प्राध्यापक संदीप भोसले, इतिहास अभ्यासक, निखिल नारायण माने, चेतन शंकर माने, निलेश राजाराम सावंत, प्रीतम भोसले, विशाल भोसले, मनोज निकम, विक्रम पवार, विक्रम निकम, दत्तात्रय कणसे, विपुल पवार, दिनेश पवार, शुभम दादासो चव्हाण, विशाल श्रीराम, महेश फडतरे, हर्षद माने आणि अनिल भोसले यांचा समावेश आहे. पक्षप्रवेशानंतर आमदार मनोजदादा घोरपडे यांनी नव्याने प्रवेश केलेल्या पदाधिकाऱ्यांचं स्वागत करून रहिमतपूर शहराच्या सर्वांगीण विकासासाठी एकजुटीने कार्य करण्याचे आवाहन केले.
मध्ये किरण शिवाजीराव भोसले, उबाठा सेनेचे तालुकाध्यक्ष यांचा आज त्यांच्या सर्व कार्यकर्त्यांच्या सह भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेशाचा या ठिकाणी कार्यक्रम संपन्न झाला. या सर्व कार्यकर्त्यांचं प्रथमतः भारतीय जनता पार्टीमध्ये हार्दिक स्वागत करतो. खरं तर मागच्या तीन महिन्यापासून आम्ही प्रत्येक मंगळवारी भारतीय जनता पार्टीच्या प्रदेश कार्यालयामध्ये प्रत्येक आठवड्याला साठ सत्तर कार्यकर्त्यांचा, नेत्यांचा प्रवेश रेग्युलर घेत होतो. परंतु आता नगरपालिकेची आचारसंहिता लागली आणि आम्ही जवळपास बारा तेरा दिवस झाले रोजच या ठिकाणी साठ सत्तर नेते कार्यकर्ते या ठिकाणी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करतायत. भारताचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्रजी मोदी यांनी जे या अकरा वर्षामध्ये भारत देशामध्ये विकासाचं पर्व उभं केलं, त्याच पद्धतीनं महाराष्ट्र राज्यामध्ये सुद्धा आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांच्या नेतृत्वाखाली एक अतिशय सक्षम अशा पद्धतीचं सरकार या ठिकाणी चालवलं जातं. त्या माध्यमातून रस्ते असतील, शेती पाण्याचे प्रश्न असतील, त्याच पद्धतीनं शहराचे ज्या काय आजपर्यंत न झालेल्या अंतर्गत ज्या काही सोयीसुविधा आहेत त्या माध्यमातून फार चांगल्या पद्धतीचं काम या संपूर्ण महाराष्ट्र राज्यामध्ये चाललंय. आणि हे पाहून प्रेरित होऊन या ठिकाणी मग त्यामध्ये राष्ट्रवादी शरद पवार गट असेल, त्याच पद्धतीनं उबाठा असेल, काँग्रेसचे बरेचसे कार्यकर्त्यांनी या ठिकाणी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला आहे आणि त्यामुळं या संपूर्ण कराड उत्तर विधानसभा मतदारसंघामध्ये एक अतिशय चांगल्या पद्धतीची बेरीज आम्हाला भारतीय जनता पार्टीच्या झेंड्याखाली करता आलेली आहे. आणि त्या माध्यमातून येणारी रहिमतपूरची नगरपालिका आम्ही मोठ्या फरकाने या ठिकाणी आमचा नगराध्यक्ष आणि नगरसेवकसुद्धा निवडून येतील आणि या रहिमतपूर नगरपालिकेमध्ये ज्या पद्धतीनं एक वर्षापूर्वी कराड उत्तर विधानसभा मतदारसंघामध्ये जे सत्तांतर झालं त्याच पद्धतीचं मोठं सत्तांतर आज रहिमतपूर नगरपालिकेमध्ये येणाऱ्या तीन तारखेला शंभर टक्के होईल अशी मला खात्री आहे. तसंच जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या अनुषंगानं सुद्धा काल माझा चरेगावमध्ये त्यांनी सत्कार ठेवला होता एक वर्षपूर्तीचा, तिथं सुद्धा फार मोठ्या प्रमाणावर भारतीय जनता पार्टीमध्ये शरद पवार राष्ट्रवादी काँग्रेस गटाच्या कार्यकर्त्यांनी प्रवेश केला आणि या माध्यमातून आता आपल्याला लक्षात येतंय की संपूर्ण कराड उत्तर विधानसभा मतदारसंघ हा भाजपमय होताना या माध्यमातून दिसतोय आणि चांगल्या पद्धतीनं येणारा जिल्हा परिषद आणि पंचायत समितीमध्ये सुद्धा आम्ही पैकीच्या पैकी सीट निवडून आणू अशा पद्धतीची परिस्थिती आज कराड उत्तर विधानसभा मतदारसंघामध्ये पक्षीय दृष्टिकोनातून झालेली पाहायला मिळते. आणि विकासाच्या बाबतीत जर बोलायचं झालं तर जवळपास परवापर्यंत चारशे साठ कोटी रुपये आपण महाराष्ट्र शासनाच्या माध्यमातून आणि केंद्र सरकारच्या माध्यमातून आणलेले आहेत. कालच उमरत चोरे रस्त्यासाठी आणखी वीस कोटीची त्यामध्ये भर पडलेली आहे. म्हणजे अशा पद्धतीनं विकासाचा सुद्धा अतिशय चांगल्या पद्धतीचा या मतदारसंघाचा बॅकलॉग या एक वर्षामध्ये काढण्याचा आम्ही चांगल्या पद्धतीनं प्रयत्न केला आहे. त्याच पद्धतीनं रहिमतपूर नगरपालिकेसाठी सुद्धा जवळपास शेहेचाळीस कोटी रुपये आपण सांडपाणी व्यवस्थापन असेल, सर्व मंदिरांचे सभामंडप असतील, स्मशानभूमीच्या काही सोयीसुविधांच्या विषयानं असेल, बगीच्याच्या विषयानं चांगल्या पद्धतीचा निधी आम्ही एक वर्षामध्ये आणू शकलो. आणि इथून पुढच्या काळामध्ये सुद्धा भारतीय जनता पार्टीचं सरकार राज्यामध्ये केंद्रामध्ये फार मोठ्या प्रमाणात या ठिकाणी विकासासाठी निधी तर आणूच, परंतु एक महाराष्ट्रातील अतिशय चांगल्या पद्धतीचं विकासाचं रोल मॉडेल येणाऱ्या काळामध्ये आम्ही रहिमतपूर शहराला शंभर टक्के बनवू आणि त्यासाठी आम्हाला रहिमतपूर नगरीतील सर्व मतदार या ठिकाणी चांगल्या पद्धतीचं सहकार्य करतील आम्ही अशी अपेक्षा व्यक्त करतो.
कराड उत्तरचे लोकप्रिय आमदार माननीय मनोजदादा घोरपडे, माननीय चित्रलेखाताई भाजपच्या महाराष्ट्र उपाध्यक्षा व युवा नेते निलेश माने, नंदू पाटील, सचिन बेलागडे या सर्व मान्यवरांच्या उपस्थितीत आज मी भाजप या पक्षात प्रवेश केला.
प्रवेश करण्यामागचा एक हेतू दादा, तुमचं पंधरा ऑगस्टचं मी भाषण ऐकलं होतं. गेल्या पंचवीस वर्षाच्या काळात या रहिमतपूरसाठी एम I D C नुसती स्वप्नातली दाखवणारी माणसं या रहिमतपूरनं बघितलीत, पण तुम्ही खऱ्या अर्थानं जे भाषण केलं ते माझ्या अजून हृदयात आहे की अशा प्रकारचा आमदार युवकांसाठी आणि येणाऱ्या पिढीसाठी काय करू शकतो. गेल्या चार पाच वर्षात निलेश दादानं कामं असतील, ताईंच्या माध्यमातून मी महिलांच्या बचत गटातून दिलेल्या कामाची सगळी पोचपावती या हृदयात ठेवली. ताईसाहेब, तुमचं काम प्रत्येक महिलेपर्यंत पोचलेलं आहे याची सुद्धा दखल घेतली. आणि आणि अशा कामात माझ्या गल्लीत ज्या मागच्या वेळेला मी प्रभागात लढलो त्या माळे गल्लीत तुम्ही पंधरा लाखाचं सभागृह दिलं. म्हणजे त्यावेळेला विचार केला की ही जी लोक आहेत, ही आता जे आपण लय उमेदवार आहेत, त्या प्रत्येकानं आपल्या जनतेशी असलेली नाळ दाखवून दिलेली आहे. नुसतं निवडून येऊन पंचवीस वर्ष म्हणायचं मी हे केलं ती केलं, त्यापेक्षा पंचवीस वर्षात तुम्ही पदं भोगली, पण ज्यांनी पदं भोगली नाहीत त्यांचा आता ह्या वेळेला सर्वांनी विचार करावा, अशी मी त्या दृष्टीनं मी भाजप पक्षात प्रवेश केलाय. जी मुलं आहेत, तरुण आहेत, काशीर गल्लीमध्ये पंचवीस वर्षाच्या काळात दादा दहा लाख मिळालं तर पाच वर्ष काढायची आणि स्वतःच्याच घरात पद, कधी पाहुण्या रावळ्यांनी एवढं मोठं केलंय, कधी पाहुण्यांच्यात द्यायचं ना, पण सगळं एकाच घरात आलं पाहिजे अशी प्रवृत्ती असलेली लोक यांच्यापेक्षा हे सर्वसामान्यातून जनतेशी कामं करणारी त्या पाठीशी ठामपणे उभं राहण्यासाठी मी आज हा पक्षप्रवेश घेतोय. आपलं सगळ्यांचं पाठबळ यापुढेही राहावं, आशीर्वाद राहावेत अशी विचार करू इच्छा इच्छामणी चरणी अर्पण करतो. इच्छामणीचा प्रसंग मी पुढच्या वेळेला सांगेनच दादा, पुढच्या ओघात मी बोलेन. सर्वांचं मी माझ्याबरोबर ज्या ज्या कार्यकर्त्यांनी भाजप पक्षावर विश्वास ठेवून प्रवेश केला, माझं स्वतःचा आता काही उमेदवारीचा हेतू नाही, परंतु जनतेच्या कामासाठी जी माणसं काम करतायत त्यांच्या पाठीशी राहणं हे आपलं कर्तव्य आहे, म्हणून मी भाजप पक्षात प्रवेश घेतला. एवढंच मी बोलतो आणि आभार मानतो सगळ्यांचे.